नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत व्यंजन. काय? व्यंजन. ज्यांना समानार्थी असा शब्द आहे, लक्षात ठेवायचं हा. मी समानार्थी शब्दावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न टाकणार आहे प्रश्नपत्रिकेत. समानार्थी शब्द काय आहे? परवर्ण. त्याचबरोबर अजून एक कोणता शब्द आहे? हा, अगदी बरोबर, स्वरांती. असे हे व्यंजनांचे समानार्थी शब्द आहेत आणि तुम्हाला या समानार्थी शब्दांवरून सुद्धा कळून जाईल की व्यंजन म्हणजे काय. तर बघा, तुमच्या स्क्रीनवरती काय दिलेलं आहे, तर ज्या वर्णांचा उच्चार करताना काय, ज्या वर्णांचा उच्चार करताना शेवटी स्वरांची मदत घ्यावी लागते त्यांनाच व्यंजन असे म्हणतात. तर म्हणजे काय मित्रांनो, हे बघा, ज्या वर्णांचा उच्चार करताना, वर्ण म्हणजे आता समजा आपण क घेतला, पण हा व्यंजन नाहीये, याला अगोदर पाय मोडून लिहिण्याची पद्धत होती. तुम्ही अगोदरच्या काळामधली लिपी वगैरे काही बघितलं असेल तर त्यामध्ये असा पाय मोडून लिहिण्याची पद्धत होती. तर मित्रांनो, ज्या वर्णांचा उच्चार करताना शेवटी स्वराची मदत घ्यावी लागते, म्हणजेच कसं, याच्यामध्ये जर आपण स्वर, तुम्हाला स्वर माहित पाहिजे, अगोदर शिकवलेला आहे, ते स्वर तुम्ही पाठ करायचे. या वर्णांचा उच्चार करताना स्वरांची मदत घ्यावी लागते, त्यांनाच व्यंजन असे म्हणतात. तेव्हा जाऊन हा प्रॉपर, म्हणजेच काय, जेव्हा अगोदरच्या काळामध्ये व्यंजन मध्ये फक्त आपण हे बघा अगोदर असे लिहायचे, त्यानंतर त्यामध्ये स्वरांची मिश्रण करण्यात आली, स्वरांचं त्यामध्ये एकत्रित करण्यात आलं, त्यानंतर त्यामध्ये बरोबर झालं हे ख. म्हणजेच काय मित्रांनो, स्वर आहे अंती ज्याच्या, त्यालाच स्वरांती असे म्हणतात. म्हणूनच काय लिहिलं होतं, समानार्थी शब्द काय लिहिलेला आहे, व्यंजनांचा स्वरांती सुद्धा लिहिलेला आहे. आणि परवर्ण म्हणजेच काय, जे वर्ण, परवर्ण म्हणजे जे वर्ण दुसऱ्यांवरती आधारित आहे, जे दुसऱ्यांवरती डिपेंड आहेत. म्हणजेच कसं, फक्त तुम्ही असं लिहू शकता का, असं लिहू शकता, पण ते वाचण्यासाठी आणि लिहिण्यासाठी कठीण जाईल. त्या कारणास्तव त्यामध्ये स्वरांची मिश्रण करावी लागते, तेव्हा जाऊन तो प्रॉपर व्यंजन तयार होतो.
म्हणजेच काय मित्रांनो, स्वर आहे अंती ज्याच्या त्याला स्वरांती असे म्हणतात. म्हणजेच आपल्या डेफिनेशन मध्ये काय लिहिलेलं आहे, ज्या वर्णांचा उच्चार करताना स्वराची मदत घ्यावी लागते व्यंजन असे म्हणतात. मराठी व्याकरणामध्ये एकूण 34 व्यंजने आहे, त्यांचे भरपूरसे उपप्रकार आहे आणि त्यांचा उच्चार कशा प्रकारे केला जातो हे सुद्धा आपण शिकणार आहोत. पण लक्षात घ्या, अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठी व्याकरणामध्ये व्यंजन किती आहेत? व्यंजन किती आहे तर 34 व्यंजने आहे. त्याचबरोबर 2 जोड अक्षर आहे जे अगोदर तो सुद्धा तुम्हाला सांगितलेला आहे, ज्यालाच आपण काय म्हणतो? संयुक्त व्यंजन. काय म्हणतात मित्रांनो? संयुक्त व्यंजन. संयुक्त व्यंजन कोणते आहे ते तुम्हाला अगोदरच्या पार्टमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. क्ष आणि न्य हे काय झाले मित्रांनो? संयुक्त व्यंजन, ज्यालाच आपण जोड अक्षर सुद्धा म्हणतो आणि हे आधुनिक वर्णमालेमध्ये टाकण्यात आलेले आहे. कारण मूळ वर्णमालेमध्ये किती अक्षर होते तुम्हाला सर्वांना माहित आहे, अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे. मूळ वर्णमालेमध्ये एकूण 48 वर्ण होते आणि आधुनिक वर्णमालेमध्ये 52 वर्ण आहे. तर 52 म्हणजे 4 वाढले ना, 48 मध्ये 4 वाढले. तर ते 4 कोणकोणते आहे नीट बघा, परत सांगतोय, रिव्हिजन म्हणून सांगतोय. तर ते झाले ॲ आणि अ, हे काय झाले? स्वर झाले 2. तुम्हाला स्वर हा प्रकार शिकवताना स्वर मध्ये सुद्धा हे सांगितलं होतं. आणि हे 2 आले व्यंजनांमधील, म्हणजेच कोणतं? श आणि न्य. बरोबर काय मित्रांनो? 48 अधिक 4 बरोबर 52. आधुनिक वर्णमालेमध्ये एकूण 52 वर्ण आहे. तुम्हाला जेव्हा मागची टेस्ट आपण घेतली होती त्या टेस्टमध्ये तुम्हाला असे फसवे कित्येक उदाहरणं टाकले होते आपण आणि भरपूरशा विद्यार्थ्यांचे ते उदाहरण चुकलेले होते. घडीत प्रश्न असा विचारायचो आपण की मूळ वर्णमालेमध्ये एकूण किती वर्ण आहेत आणि सगळ्यात पहिलेच ऑप्शन काय टाकलेलं होतं तिथे? 52. तुम्ही जर घाईमध्ये पेपर सोडवला असेल तर तुम्हाला लगेच क्लिक झाला असेल की अरे यार आपलं उत्तर चुकलंय. पण तुम्ही जर शांत डोक्याने सगळं काही समजून स्वतःच्या हाताने नोट्स लिहून आपण जर सगळं काही केलेलं असेल योग्यरित्या तर तुम्ही अगदी योग्य उत्तर लिहिलेलं असेल. टेन्शन घेऊ नका मित्रांनो. आता आपण शिकणार आहोत मुख्य व्यंजन कोणते आणि ते कोणत्या प्रकारे मध्ये मोडतात. आता आपण मुख्य व्यंजनांकडे वळणार आहोत मित्रांनो. काय आहे मुख्य व्यंजन? आता मला सांगा तुम्ही की त्यांचा पाय का म्हणून लिहिलेला आहे?
यांचा पाय यामुळेच मोडून दिलेला आहे, कारण हे व्यंजने आहेत. आणि तुम्हाला व्याख्यामध्ये सुद्धा काय दिलेलं होतं? व्याख्यामध्ये काय दिलेलं होतं की ज्या वर्णांचा उच्चार करताना शेवटी स्वराची मदत घ्यावी लागते. तुमच्या स्क्रीनवरती सुद्धा व्याख्या दिलेली आहे. परत काय लिहिलेलं आहे? ज्या वर्णांचा उच्चार करताना शेवटी स्वराची मदत घ्यावी लागते त्यांनाच व्यंजन असे म्हणतात. मला विचारा, आता याच्यामध्ये स्वरांची मदत आहे का? नाहीये मित्रांनो, कारण हे पाय म्हणून लिहिलेलं आहे. त्यांना स्वरांची मदत घेतल्यानंतर काय होईल? त्यांना स्वरांची मदत अशी घ्यावी लागते. कोणताही शब्द पकडा तुम्ही, कोणता घेणार आपण? च घेऊ. च काय घेऊ? च. आता हे पाय मोडून लिहिलेलं आहे ना, तर याच्यामध्ये जेव्हा स्वर मिक्स होईल, काय होईल? च, तेव्हा हा प्रॉपर अक्षर तयार होईल. म्हणजेच आता हे सध्या काय आहे? आता हे आहे व्यंजने. आणि एकूण मराठी व्याकरणामध्ये किती व्यंजने आहे? तर एकूण मराठी व्याकरणामध्ये 34 व्यंजने आहे. त्याचबरोबर यांचा उच्चार कशा प्रकारे होतो? आजपर्यंत आपण शाळेमध्ये फक्त नॉर्मल शिकले होतो की क ख ग घ च छ ज झ, पण हे जे बाजूला येत आहे हे नेमके काय आहे, त्यांचा अर्थ काय आहे, त्यांचा उच्चार कशा प्रकारे होतो, उच्चार ते आपण आता शिकणार आहोत. लक्षात घ्या, मराठी व्याकरण तुम्हाला जेवढं सोपं वाटत असेल ते तेवढंच कठीण सुद्धा आहे. पण केव्हा? जेव्हा तुम्ही ते शिकत नाहीत. आपल्याला खूप सोपं वाटतं मराठी व्याकरण, पण केव्हा? जेव्हा आपण त्याच्यावरती प्रॅक्टिस करतो आणि त्याच्यावरती भरपूरशा प्रश्नपत्रिका देतो आणि आपल्याकडे त्याच्या सर्वांच्या नोट्स असतात, तेव्हा हे अगदी सोप्या भाषेमध्ये सोडवू शकतो आपण. 25 पैकी 25 मार्क मिळवू शकतो. पण केव्हा? जेव्हा आपल्याला माहीत असेल. तर बघूयात आपण आता यांचा उच्चार कसा होतो, यांचे उपप्रकार कसे आहे आणि कशाला काय म्हणतात. लक्षात घ्या. तर हे आहे क, ख, ग, घ आणि हे अंग. काय? अंग, जो ड सारखा दिसत आहे. भरपूरशा विद्यार्थ्यांना तो ड वाटला असेल, पण तो ड नाही. त्याचा उच्चार कसा होतो? अंग, अंग, नाकातून, नाकातून उच्चार होतो. हे यांना प्रॉपर सगळ्यांना काय म्हणतात हे सुद्धा तुम्हाला डीपमध्ये शिकवणार आहे, म्हणून निश्चिंत राहा. मी अगोदर तुम्हाला फक्त उच्चार कशाला काय म्हणतात हे उच्चार सांगतोय, लक्षात घ्या. काय म्हणतात? क ख ग घ अंग, अंग. च छ ज झ न, त्र, त्र नाही, त्र नाही. काय बोललो मी? न, न, नाकातून, नाकातून. त्याचबरोबर ट ठ ड ढ न, काय? न, न. म्हणजेच काय? तुम्ही स्वतः ट्राय करून बघा. काय बोलणार तुम्ही? ट ठ ड ढ न.
तुमच्या नाकातून उच्चार होत आहे ना, म्हणूनच त्याला अनुनासिके असे म्हणतात. हे सर्व काही आपण डीपमध्ये शिकणार आहोत, निश्चिंत राहा. अगोदर तुम्हाला फक्त काय सांगत आहे, त्यांचा उच्चार सांगत आहे की कशाचा उच्चार कसा होतो आणि काय होतो. तिथपर्यंत झालं आपलं. आता काय झालं? त थ द ध न, न नाकातून उच्चार होत आहे, लक्षात ठेवा. प फ ब भ म, म म नाकातून उच्चार होत आहे. तोंड बंद करा, नाकातून श्वास बाहेर निघेल, हवा बाहेर निघेल. म कळतंय ना इथपर्यंत मित्रांनो? अगदी सोप्या भाषेमध्ये आपण शिकत आहोत आणि बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत जाणार आहोत. बेसिक चालू आहे, निश्चिंत राहा, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला सर्वांना हे अगदी साध्या भाषेमध्ये आणि अगदी सोप्या भाषेमध्ये चालू आहे, निश्चिंत राहा. य र ल व, व नाकातून उच्चार होतोय का? नाही. का नाही होते? कारण तो अनुनासिक नाही. का नाही होत? कारण तो अनुनासिकच नाहीये. काय? व, व होतोय नाकातून उच्चार? बिलकुल नाही. त्याच प्रकारे व चा नाही होते तर तुम्ही न चा करून बघा, प चा करून, कशाचाही करून बघा. म म म होतोय ना नाकातून उच्चार? आणि व होत नाहीये. म्हणजेच काय मित्रांनो, एकूण 5, फक्त 5 हे अनुनासिके आहेत. ह्यांच्या सगळ्यांबद्दल प्रॉपर माहिती देणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर यांचा वापर कुठे होतो ते सुद्धा सर्व काही सांगणार आहे. पण अगोदर आपण फक्त नॉर्मल माहिती घेत आहोत. त्याचबरोबर स, श आणि श यांचा सुद्धा उच्चार आणि वापर कुठे होतो ते सुद्धा प्रॉपर सांगेल तुम्हाला, निश्चिंत राहा. ह, ळ आणि क्ष आणि न्य तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे. क्ष आणि न्य हे काय आहे? संयुक्त व्यंजने, म्हणजेच काय? जोडाक्षरे, जे एकापेक्षा जास्त अधिक वर्णांच्या मिश्रणातून तयार होतात त्यांना संयुक्त व्यंजने असे म्हणतात. तेच आपण संयुक्त स्वरमध्ये सुद्धा शिकलेलो आहे, म्हणून निश्चिंत राहा. आता तुम्हाला प्रॉपर मी फक्त काय सांगितलेलं आहे की यांचा उच्चार स्थान काय असतो आणि यांना काय म्हणतात, इथपर्यंत आपण शिकलेलो आहे. तर मित्रांनो, हे काय झाले? व्यंजने. व्यंजनांची व्याख्या काय होती? ज्या वर्णांचा उच्चार करताना स्वराची मदत घ्यावी लागते त्यांनाच व्यंजने असे म्हणतात. व्यंजनांचे समानार्थी शब्द सुद्धा सांगितले तुम्हाला की परवर्ण किंवा स्वरांती. स्वरांती म्हणजेच काय? ज्या वर्णांचा उच्चार करताना शेवटी स्वर येतो, म्हणजे स्वर आहे अंती ज्याच्या, त्याला स्वरांती असे म्हणतात. इथपर्यंत कळालं तुम्हाला? त्याचबरोबर तुम्हाला सर्वांना माहित आहे मित्रांनो, तुम्हाला शिकवलं सुद्धा आहे की आधुनिक वर्णमालेमध्ये एकूण 52 वर्ण आहेत आणि मूळ वर्णमालेमध्ये एकूण 34 व्यंजने आहेत. इथपर्यंत तुम्हाला शिकवलेलं आहे. तर मित्रांनो, हे झाले काय? व्यंजने. आणि हे व्यंजने अक्षर कधी तयार होतात? जेव्हा यामध्ये स्वर मिसळला जातो. कसं मित्रांनो, कोणताही एक शब्द घेऊन घ्या, च घेऊ, च.
हे बघा, च घेतलेलाच आहे अगोदर. तर काय मित्रांनो, च जेव्हा च मध्ये अ मिक्स होईल म्हणजेच व्यंजन अधिक स्वर. व्याख्या सुद्धा काय लिहिली होती, ज्या वर्णांमध्ये स्वर मिसळला जातो. काय होतंय, ज्या वर्णांचा उच्चार करताना स्वराची मदत घ्यावी लागते. तर मित्रांनो, यावरती पोलीस भरतीला तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात ते लक्षात घ्या. तुम्हाला पहिला प्रश्न विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्र पोलीस दलाच्या जास्तीत जास्त जिल्ह्यांमध्ये हा प्रश्न आलेला आहे आणि पुढे सुद्धा येणार आहे. काय प्रश्न विचारला जाऊ शकतो तुम्हाला की मराठी व्याकरणामध्ये एकूण व्यंजने किती, असं जर तुम्हाला प्रश्न आला तर तुम्ही काय लिहिणार त्याचं उत्तर की मराठी व्याकरणामध्ये एकूण 34 व्यंजने आहे, जे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहिलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्या तुमच्याकडे ज्या नोट्स आहेत त्यामध्ये सुद्धा तुम्हाला लिहून दिलेलं आहे. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्हाला पोलीस भरतीला असा सुद्धा प्रश्न पडू शकतो की ज्या वर्णांच्या, जाऊ द्या ठीक आहे, लिहित नाही त्या जागाने, तुम्हाला पोलीस भरतीला असा सुद्धा प्रश्न पडू शकतो की स्वर आहे अंती ज्याच्या त्याला काय म्हणतात. ऑप्शन मध्ये तुम्हाला काय येऊ शकतं मित्रांनो, ऑप्शन मध्ये तुम्हाला येईल, ऑप्शन मध्ये तुम्हाला येऊ शकतं व्यंजन, ऑप्शन क्रमांक 2 मध्ये येऊ शकतं तुम्हाला स्वरादी, ऑप्शन मध्ये 3 येऊ शकतं तुम्हाला स्वर, आणि ऑप्शन क्रमांक 4 मध्ये येऊ शकतं मित्रांनो तुम्हाला यापैकी नाही, यापैकी नाही, नाही लिहिलं हा, यापैकी नाही. तर मला सांगा मित्रांनो, स्वर आहे अंती ज्याच्या त्याला काय म्हणतात? जर तुमचा अभ्यास झालेला असेल चांगल्या प्रकारे, जर तुमचा समानार्थी शब्द जे आपण लिहून सुद्धा दिलेला आहे तुम्हाला, जर तुम्हाला व्यंजनांचे समानार्थी शब्द माहित असतील तर तुम्ही काही क्षणातच याचं उत्तर काढू शकता की याचं उत्तर सर व्यंजन आहे. पण जर तुम्हाला याचा स्वर समानार्थी शब्दच माहित नसेल तर तुम्ही स्वरादी किंवा स्वर करू शकता. आणि असेच भरपूरसे फसवे प्रश्न पोलीस भरतीला येत असतात आणि तुमचा एक एक मार्क कट होत जातो आणि तुम्हाला कळत सुद्धा नाही. नंतर भरपूरसा पस्तावा होतो मित्रांनो आणि आपलं पोलीस भरती होण्याचं स्वप्न तुटून जातं. म्हणूनच आपण दररोज संध्याकाळी पेपर घेत असतो टॉपिक वाईज. का घेतो? तुमचा अभ्यासक्रम वाढवावा, तुम्हाला प्रत्येक टॉपिकवरती कशा प्रकारचा प्रश्न पडतो हे सुद्धा तुम्हाला कळायला पाहिजे. म्हणूनच मित्रांनो, जे नवीन असतील त्यांनी लगेच ग्रुपला जॉईन करा. इथपर्यंत तुम्हाला कळलेलं आहे. पुढील ॲडव्हान्स लेवलचा प्रश्न कशा प्रकारे पडतो ते बघा. तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की मराठी व्याकरणामध्ये व्यंजनांचे एकूण प्रकार किती?
काय माहिती नाही? शिकवलं नाही? निश्चिंत राहा, लगेच शिकवतो. पुढील पॉईंट टाका, मराठी व्याकरणामधील व्यंजनांचे प्रकार. व्यंजनांचे प्रकार पॉईंट टाकला मित्रांनो. आता खाली लिहा, मराठी व्याकरणामध्ये 34 व्यंजने हे एकूण 9 प्रकारामध्ये विभागलेले आहे. किती? 9 प्रकारामध्ये ते विभागलेले आहे. ते सर्व काही 9 प्रकार तुमच्या स्क्रीनवरती लावण्यात आलेले आहे, ते लिहून घ्या. प्लस त्याच्या पुढे जागा सोडा, कारण त्यांची संख्या सुद्धा आपल्याला लिहायची आहे. तर काय लिहायची मित्रांनो? सगळ्यात पहिलं बघा, सगळ्यात पहिलं काय पॉईंट आहे तर कठोर व्यंजने. कठोर व्यंजने एकूण किती आहे? तर कठोर व्यंजने एकूण आहे 10. किती आहे? कठोर व्यंजने एकूण आहे 10. कठोर व्यंजनांनाच काय म्हणतो आपण मित्रांनो? तर कठोर व्यंजनांनाच आपण म्हणतो श्वास व्यंजने, किंवा त्याला समानार्थी नाव आहे अघोष. अघोष व्यंजने. काय? कठोर व्यंजनांना समानार्थी शब्द श्वास व्यंजने किंवा अघोष व्यंजने. याची एकूण संख्या 10 आहे. ते कोणकोणते आहे आपण हे सर्व काही प्रॉपर शिकणार आहोत. अगोदर फक्त तुम्हाला हे पॉईंट लिहायचे आहे. त्यानंतर 2 नंबरला काय मित्रांनो? 2 नंबरला आहे मृदू व्यंजने. त्यांची संख्या सुद्धा 10 आहे. त्यांनाच नाद व्यंजने म्हणतात. काय? नाद किंवा घोष व्यंजने. काय म्हणतात मित्रांनो? नाद किंवा घोष व्यंजने असे त्यांना समानार्थी नाव आहे. त्यांची एकूण संख्या किती झाली? त्यांची एकूण संख्या ही 10 झालेली आहे. त्याचबरोबर 3 नंबरचा पॉईंट कोणता आहे मित्रांनो? अनुनासिके. अनुनासिके हे एकूण 5 आहेत आणि त्यांनाच आपण परसवर्ण. अनुनासिके यांना समानार्थी नाव काय आहे? परसवर्ण. कारण ते का आहेत हे सर्व काही तुम्हाला डीपमध्ये शिकवणार आहे. निश्चिंत राहा, सर्व काही आपल्याला शिकायला मिळणार आहे. त्याचबरोबर पोलीस भरतीला या प्रकारावरती कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात हे सर्व काही आपण शिकणार आहोत. त्यानंतर पुढचा पॉईंट कोणता आहे मित्रांनो? 4 नंबरचा अर्धस्वर. ते किती आहे? अर्धस्वर एकूण 4 आहेत. किती मित्रांनो? अर्धस्वर एकूण 4 आहेत. ते कोणकोणते ते सुद्धा सांगणार आहे, पण पुढचा पॉईंट लिहून घ्या मित्रांनो. पुढचा पॉईंट काय आहे मित्रांनो? उष्मेवर्ण. उष्मवर्णांनाच समानार्थी शब्द काय आहे? घर्षक. काय मित्रांनो? घर्षक. उष्मे व्यंजने एकूण 3 आहे. किती आहे मित्रांनो? उष्म व्यंजने एकूण 3 आहे. त्याचबरोबर खालचा पॉईंट काय आहे? महाप्राण. काय आहे मित्रांनो? महाप्राण. महाप्राण किती मित्रांनो? तर महाप्राण एकूण 14 आहेत.
याच्यावरती तुम्हाला पोलीस भरतीला दरवर्षी प्रश्न विचारला जातो की मराठी व्याकरणामध्ये एकूण महाप्राण किती? तुम्हाला ऑप्शन भरपूरसे मिळते जुळते देतात. 34 सुद्धा ऑप्शन टाकला जातो आणि 48 सुद्धा टाकला जातो, 52 सुद्धा टाकला जातो, त्याचबरोबर 14 सुद्धा टाकला जातो. भरपूरसे विद्यार्थी ऑप्शनमध्ये कन्फ्युज होतात आणि त्यांच्या काही क्षणातच मार्क कट होतात. म्हणून प्रॉपर अभ्यास करायचा आहे. त्यावरती डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका दररोज संध्याकाळी द्यायच्या आहे, जेणेकरून तुमचा प्रत्येक टॉपिक कव्हर होईल आणि तुमचे काही दिवसातच मार्क वाढतील. त्यानंतर पुढचा पॉईंट काय लिहायचा मित्रांनो, 7 नंबरचा तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा लिहिलेला आहे, अल्पप्राण. अल्पप्राण एकूण किती आहे मित्रांनो? तर अल्पप्राण एकूण 20 आहेत. महाप्राण आणि अल्पप्राणमध्ये कन्फ्यूज होऊ नका. भरपूरसे विद्यार्थी प्रॉपर डीपमध्ये सुद्धा अभ्यास करतात आणि पण त्यांचं याच्या आणि याच्यामध्ये कन्फ्युजन होऊन जातं आणि त्यांचे मार्क कट होतात. असं बिलकुल सुद्धा करू नका मित्रांनो. त्याचबरोबर पुढचा पॉईंट काय मित्रांनो, 8 नंबरचा स्वतंत्र व्यंजन. स्वतंत्र व्यंजन तुम्हाला दिलेलं आहे स्क्रीनवरती. स्वतंत्र व्यंजन एकूण किती आहे? तर हा एकमेव असा व्यंजन आहे जो स्वतंत्र व्यंजन आहे. एकूण 52 वर्णांपैकी एकमेव असा हा वर्ण आहे जो स्वतंत्र आहे. तो कोणता आहे, त्याचा उपयोग कुठे होतो, त्यावरती पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, हे सर्व काही आपण शिकणार आहोत step by step, deep to advance level. Tension घेऊ नका, सर्व काही शिकवणार आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट काय मित्रांनो, संयुक्त व्यंजन कोणता आहे? तुमच्या स्क्रीनवरती सुद्धा दिलेला आहे संयुक्त व्यंजन आहे. संयुक्त व्यंजन ते किती आहेत? तर संयुक्त व्यंजने 2 आहेत, त्यांनाच आपण जोडाक्षरे सुद्धा म्हणतो. तुम्हाला व्यंजने शिकवताना सांगितलं होतं संयुक्त व्यंजने कोणते आहे, त्यांचा उपयोग कुठे होतो, त्याचबरोबर ते कशा प्रकारे तयार होतात ते आणि कोणकोणते आहेत ते सुद्धा सांगितलं होतं. म्हणून हे सर्व काही एकूण 9 प्रकारामध्ये विभागलेले आहे आणि हे आपण स्टेप बाय स्टेप प्रॉपर सगळ्यांची माहिती, सगळ्यांचा डेफिनेशन, सगळे कोणकोणते संख्या आहे आणि ते कोणकोणते आहेत हे सर्व काही आपण शिकणार आहोत. निश्चिंत राहा, स्टेप बाय स्टेप आपण जाणार आहोत. पोलीस भरतीला या टॉपिकवरती कशा प्रकारचे प्रश्न पडतात ते आपण बघणार आहोत मित्रांनो. आता तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की एकूण श्वास व्यंजने किती? काय विचारलं जाईल? एकूण श्वास व्यंजने किती? असं जर प्रश्न पडला तर तुम्हाला त्याची संख्या यामुळेच लिहून दिलेली आहे, ते प्रॉपर पाठ करायचं आहे आणि संध्याकाळच्या प्रश्नपत्रिकेमध्ये त्याचे उत्तर द्यायचे आहे. एकूण श्वास व्यंजने किती जर विचारले किंवा अघोष व्यंजने किती जर विचारले तर तुम्हाला त्याचं उत्तर काढता आलं पाहिजे. तुम्हाला ऑप्शनमध्ये भरपूरसे देतील. ऑप्शनमध्ये तुम्हाला 5 सुद्धा देण्यात येईल, 14 सुद्धा देण्यात येईल, 4 सुद्धा देण्यात येईल आणि 10 सुद्धा देण्यात येतील.
पोलीस भरतीला अशा प्रकारचे प्रश्न पडतात, म्हणून तुम्हाला योग्य उत्तर काय लिहायचं आहे लगेच तुम्ही विचार करणार, अरे श्वास व्यंजन आहे, घोष अघोष व्यंजन आहे, म्हणून तुम्हाला कसं उत्तर द्यायचं आहे, तुम्हाला लगेच दिसेल की श्वास व्यंजन आहे. अरे श्वास व्यंजन आपण पाठ केले ते श्वास व्यंजन किती आहे? 10 आहेत. म्हणून तुम्ही काय करणार, लगेच 10 वरती क्लिक करणार आणि पुढच्या प्रश्नाकडे वळणार. त्याचबरोबर तुम्हाला अर्धस्वर किती जर विचारले ते कोणते, हे आपण टॉपिक वाईज शिकणारच आहोत. पण तुम्हाला जर प्रश्न आला की पुढीलपैकी अर्धस्वरांची संख्या किती, तर तुम्हाला लगेच सांगता आलं पाहिजे की अर्धस्वर एकूण 4 आहेत. किंवा तुम्हाला असा सुद्धा प्रश्न टाकणार आपण की मराठी व्याकरणामध्ये व्यंजनांच्या प्रकारातील 3 संख्या असणारे व्यंजने कोणती, तर तुम्हाला लगेच क्लिक झालं पाहिजे की 3 काय, की 3 पुढीलपैकी कशामध्ये आहे, तर 3 ही संख्या घर्षक व्यंजनांमध्ये आहे. घर्षक व्यंजने एकूण किती आहे, तर 3. दुसऱ्यामध्ये कुठे दिसत आहे का तुम्हाला 3? नाही दिसत आहे. म्हणून एकमेव असे 3 घर्षक व्यंजने आहे जे फक्त मराठी व्याकरणातील व्यंजनांमध्येच येतात, ते 3 संख्या त्याची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर प्रश्न विचारला अल्पप्राण एकूण किती, आणि हे प्रश्न आपण सगळे टाकणारच आहोत, तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेणारच आहोत डिजिटल स्वरूपामध्ये. म्हणून अल्पप्राण किती जर विचारले तर तुम्हाला काही क्षणातच त्याचं उत्तर आलं पाहिजे की एकूण 20 अल्पप्राण आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वतंत्र व्यंजन विचारले तर तुम्हाला लगेच क्लिक झालं पाहिजे की स्वतंत्र व्यंजन एकमेव असा एक व्यंजन आहे जो स्वतंत्र आहे, तो कोणता आहे ते तुम्हाला टॉपिक वाईज शिकवणारच आहे. पण सध्या जर संख्या जर विचारली तर तुम्हाला याचं उत्तर काढता आलं पाहिजे. म्हणूनच हे सर्व काही तोंडी पाठ करा, यांची संख्या पाठ करा, यांचे समानार्थी नाव पाठ करून ठेवा. तुम्हाला समानार्थी विरुद्धार्थी सगळे नाव पाठ असलेच पाहिजे. असं काही नाही की आम्ही विचारणार तुम्हाला की श्वास व्यंजने किती, बिलकुल सुद्धा नाही. तुम्हाला माहित पाहिजे की मृदू व्यंजनांनाच काय म्हणतात, नाद म्हणतात, किंवा कठोर व्यंजनांना श्वास म्हणतात. सगळं काही माहित असलं पाहिजे. समानार्थी विरुद्धार्थी मध्ये तुम्हाला उत्तर माहित असतं, प्रॉपर उत्तर माहित असतं, पण तुम्हाला त्याचं समानार्थी नावच माहित नसतं. म्हणून मित्रांनो सगळं नाव वगैरे पाठ करा, समानार्थी विरुद्धार्थी शब्द पाठ करा. मी तुम्हाला सीधं सीधं जसं पुस्तकामध्ये आहे तसंच लिहून दिलं असतं. मी तुम्हाला त्याचे समानार्थी नाव आणि त्यांची संख्या काय लिहून दिली, कारण या प्रकारचे प्रश्न पोलीस भरतीला आजपर्यंत येऊन गेलेले आहे आणि भरपूरसे हुशार विद्यार्थी यामध्ये मार्क गेलेले आहे, भरपूरशा हुशार विद्यार्थ्यांचे. तुम्ही ती चूक करू नका, तुम्ही हे सगळं काही तोंडी पाठ करून ठेवा. तुम्हाला नोट्समध्ये हे सर्व काही दिलेलं आहे. तुम्हाला काय करायचंय, फक्त पाठांतर करायचं आहे.
आणि यावरती प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. टॉपिक वाईज आपण घेतो, असं काही नाही कुठला कुठे घेतो, टॉपिक वाईजच तुम्हाला मिळेल, सर्व काही टॉपिक वाईज मिळणार आहे. निश्चिंत राहा, येणाऱ्या पोलीस भरतीपर्यंत तुमचा मी सांगतो तशा प्रकारे अभ्यास करा, तुमचे काही दिवसातच तुम्हाला स्वतःमध्ये फरक समजून जाईल. आजच्या क्लासमध्ये आपण एवढं शिकणार आहोत. आज संध्याकाळच्या प्रश्नपत्रिकेवरती इथपर्यंत तुम्हाला प्रश्न येणार आहे. कुठपर्यंत? इथपर्यंत तुम्हाला प्रश्न येणार आहेत. तुमच्याकडे ज्या नोट्स दिलेल्या आहेत, तुमच्याकडे ज्या नोट्स आहेत त्यामध्ये सर्व काही बेसिक टू ॲडव्हान्स प्लस काही एवढे हुशार मुलं आहेत की उद्या जे आम्ही शिकवणार आहे, उद्या ज्याचा क्लास होणार आहे ते आजच सगळं काही रिव्हिजन करून घेतात, त्याच्यावरती भरपूरसे प्रश्न दिलेले आहेत, ते सर्व काही सोडून घेतात आणि येणाऱ्या उद्याच्या पेपरमध्ये त्यांना भरपूर मार्क कव्हर होतात. ज्यांच्याकडे नोट्स नाही आहे त्यांनी लवकरात लवकर त्या नोट्स घेऊन घ्या. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन असतील त्यांना आपल्याला जॉईन करण्यासाठी एकदम छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे डिजिटल पोलीस भरती यूट्यूब चॅनल आपलं आहे, जे तुम्ही आता पाहत आहात, त्याला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल. एवढी छोट्याशा प्रोसेसमध्ये तुम्हाला एवढं सर्व काही मिळत आहे. स्टेप बाय स्टेप पेपर सुद्धा मिळत आहे. दररोज सकाळी 9 वाजेला पेपर घेतला जातो आपल्याकडे 100 मार्कांचा येणाऱ्या पोलीस भरतीच्या हिशोबानुसार. तर काय करायचं मित्रांनो, हे सर्व काही तुम्ही आज अभ्यास करून ठेवायचा आहे. आज संध्याकाळच्या प्रश्नपत्रिकेमध्ये यावरती टॉपिकवरती भरपूरसे प्रश्न आपण टाकणार आहोत, जे तुम्हाला कन्फ्युजन करणारे असू शकतात, पण तुम्ही जर अभ्यास केला तर तुमचे आरामशीर मार्क किती पडतील तुम्हाला आतापर्यंत कळालेच असेल. अभ्यास जर केला तर तुमचे मार्क आरामशीर 90च्या आसपास लागतो मेरिट आणि 90च्या वरतीच मार्क पडतात, कारण आपण सर्व काही बेसिक टू ॲडव्हान्स शिकवतो तुम्हाला, सगळे लेक्चर होतात, तुम्ही त्यानुसार पूर्ण बघा आणि 90च्या वरती मार्क पाडा. भेटूयात आज संध्याकाळी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, तोपर्यंत नमस्कार.